नमस्कार, स्वागत आहे तुमचं R M G's किचनमध्ये. टायटलवरून आपल्या लक्षात आलेलंच आहे की मी आज काय बनवणार आहे ते. घरोघरी आपण नेहमी इडली सांबर, मेदूवडा, डोसा, मसाला डोसा असे सर्व पदार्थ करतच असतो. परंतु आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे कोणतेही प्रकारचा तांदूळ न वापरता फक्त आणि फक्त गावरान उडदाच्या डाळीपासून बनवलेला उडीद वडा. आणि तो उडीद वडा तुम्ही सांबराच्या व्यतिरिक्तही अजून कशासोबत तरी खाऊ शकता, त्याचीही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि हा उडीद वडा मी शेअर करताना भरपूर सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत. खूप सॉफ्ट आणि फ्लफी तयार होतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. तर हे उडीद वडे बनवण्यासाठी मी येथे घेतलेली आहे दोन वाट्या भरून घरी बनवलेली उडदाची डाळ. उडदाची डाळ ही काळ्या पाठीची डाळ असते आणि ही प्रॉपर घरामध्ये बनवलेली काळ्या पाठीची अतिशय गावरान अशी उडदाची डाळ आहे. आणि गावरान उडदाची डाळ खूप खमंग आणि त्याचा एक खूप छान वास असतो. त्यामुळे तुमच्याकडं अवेलेबल असेल तर तुम्ही नक्की गावरान डाळीनेच उडीद वडे बनवा. तर ही गावरान डाळ मी व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. घरी बनवलेली असल्यामुळे ह्याला भरपूर वेळेला धुवावं लागतं आणि जवळजवळ सहा तास ही ताळ डाळ मी भिजू घातलेली आहे. सहा ते सात तास तुम्ही ही डाळ भिजवा. जर सकाळी बनवणार असाल तर रात्रीच भिजू घालून ठेवा आणि जर रात्री तुम्ही वडे बनवणार असाल तर सकाळीच डाळ भिजू घालून ठेवा. डाळ भिजल्याच्या नंतर बऱ्यापैकी डाळीच्या वरची काळी पाठी निघते, तर ती काढण्यासाठी तुम्हाला डाळ व्यवस्थित स्वच्छ पाण्यानं धुवून घे घेऊन दोन्ही हातांमध्ये चोळून चांगली रोळून घ्यायची आहे. तर ती डाळ कशा पद्धतीनं मी रोळून घेतलेली आहे हेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्याची कशा पद्धतीनं काळी पाठ निघते हेही मी दाखवलेलं आहे. या डाळीमध्ये जवळजवळ अर्धी ते एक वाटी आपली डाळीची पाठ काळ्या कलरची निघालेली आहे, मी दाखवलेलं आहे इथं तुम्हाला. यासाठी तुम्हाला डाळ जवळजवळ सहा ते सात तास भिजवायची आहे. अशा पद्धतीनं थोडासा काळपटपणा शिल्लक राहिला, मोठी डाळ असेल थोडंसं राहतं तरी राहू द्या, खूप छान चव येते. आणि याच्या रंगामध्ये असा काही जास्त फरकही नाही पडत. परंतु जर तुम्ही गावरानच उडदाची डाळ घेतलीत असेल तर याचे उडीद वडे अतिशय खमंग, पौष्टिक आणि चवीला खूप वेगळे लागतात, खूप छान लागतात. तर आता ही डाळ आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी छोटं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे. मोठ्या भांड्यामध्ये वाटायला खूप वेळ लागतो. छोट्या भांड्यामध्ये ही डाळ पाणी न टाकता अतिशय मऊसूद वाटली जाते. यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्याचाच वापर करा. तर डाळ वाटताना मी अर्ध मिक्सरचं भांडं डाळ, त्यामध्ये अगदी थोडंसं अद्रक, हे एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे.
जेव्हा तुम्ही कोथिंबीर हिरवी मिरची वाटताना घालता तेव्हा डाळीचा पूर्ण कलर चेंज होतो आणि हिरवा कलर तुम्ही पाहू शकताय कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीमुळे झालेला आहे. त्यामुळं गावरान डाळीचं रंग काळा होईल असंही भीती राहत नाही. अशा पद्धतीनं तीन शिफ्टमध्ये मी आपली ही डाळ बारीक वाटून घेतलेली आहे. तर डाळ वाटताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे, कारण की हे बॅटरवरती आपले वडे कसे बनणार आहेत हे ठरतं. याच्यासाठी जर तुम्हाला पाण्याची गरज पडलीच तर अगदी दोन ते तीन चमचे पाणी फक्त तुम्हाला वापरायचं आहे ही डाळ वाटताना, जास्त पाणी वापरायचं नाही. तर अशा पद्धतीनं माझी सगळी डाळ वाटून झालेली आहे. मी तीन शिफ्टमध्ये डाळ वाटलेली आहे. तीन मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ वाटून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीठ चांगलं चमच्याने मिक्स केलेलं आहे आपल्या वाटलेल्या डाळीमध्ये. आणि आता ही डाळ मी चांगली फेटून घेणार आहे वडे करण्यासाठी. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही डाळ चांगली फेटल्यानंतर ही डाळ वाटलेली डाळ थोडीशी रेस्टिंगसाठी पण ठेवू शकता. तर मी सुरुवातीचे दोन ते अडीच मिनिट मी विस्करणी चांगली डाळ फेटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये नंतर मी अगदी चिमूटभर म्हणजे चमच्याच्या पुढच्या टोकावरती तुम्ही पाहू शकताय की मी किती सोडा कमी घेतलेला आहे. खूप जास्त सोडा घेतलात तर वड्यामध्ये खूप तेल पकडतं, आपल्याला जास्त कडक वडे होऊ नयेत त्यामुळे अगदी थोडासा सोडा घालून मी त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी, अगदी दोन ते तीन थेंब पाणी सोड्यावरती घालून त्याच्यानंतर दोन ते अडीच मिनिट मी चांगली आपले हे डाळीचं बॅटर फेटून घेतलेलं आहे. आणि जर वेळ असेल तर थोडा वेळ रेस्टिंगसाठी पण ठेवा, म्हणजे मग आपले वडे खूप छान फुगतात. आणि वेळ नसेल तर तुम्ही अगदी तेल गरम करून लगेच तळले तरीही वडे छान होतात चवीला. तर मी एक पंधरा ते वीस मिनिट आपली बॅटर हे रेस्टिंगसाठी ठेवलेलं आहे. तेवढ्या वेळामध्ये आपलं तेल आपण गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी आधी सुरुवातीला थोडंसं पीठ मी घालून पाहिलेलं आहे. खूप जास्त तेल गरम करू नका, कारण की खूप जर जास्त तेल गरम केलं तर वडे करपतात वरून आणि आतून कच्चे राहतात. असं होऊ नये म्हणून चेक करून पहा की कशा पद्धतीचं बॅटर आपलं झालेलं आहे. तळून पहा थोडंसं आणि नंतर आपले वडे सोडा. तर मी येथे वडे करताना कशा पद्धतीनं केलेले आहेत हे तुम्ही पाहू शकताय. थोडासा पाण्याचा हात घ्या आणि जर तुमचं बॅटर अतिशय परफेक्ट झालं असेल तर ते बॅटर तुमच्या हातालाही चिकटत नाही. अतिशय व्यवस्थित त्याचा गोल गोळा तुमच्या हातावरती बनून तयार होतो आणि जेव्हा तो गोल गोळा तुमच्या हातावरती बनून तयार होतो तेव्हा तुम्ही अंगठ्याच्या साहाय्यानं वड्याचं वेज पाडून अगदी तेलामध्ये कशा पद्धतीनं सोडलेले आहेत हेही तुम्ही पाहू शकताय. एक वडा मी चुकीच्या पद्धतीनं सोडून दाखवलेला आहे तर तो असा बनलेला आहे, त्याची भजी बनलेली आहे. पण जर तुम्हाला प्रॉपर शेप हवा असेल त्याही वड्याची टेस्ट खूप छान लागते.
परंतु ते सोडायचे कसे हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला ते करून दाखवलेलं आहे. अशा पद्धतीनं व्यवस्थित हलक्या हाताने तुम्हाला हाताला पाणी लावून वरती गोळा करून मध्ये अंगठा घालून त्याला वेच पाडून अतिशय व्यवस्थित काळजी घेऊन तुम्हाला हे वडे गरम तेलामध्ये सोडायचे आहेत आणि अगदी मंद गॅसवरती हे वडे तळायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय तेल माझं अतिशय व्यवस्थित टेम्परेचरला तापलेलं आहे आणि अतिशय व्यवस्थित वडे तळलेलेही आहेत. अलटून पलटून सतत तळत राहा, थोडासा वेळ वेळ लागतो परंतु वडे खूप छान बनतात. तयार झालेले आहेत आपले फक्त उडदाच्या डाळीपासून बनवलेले उडीद वडे. जर तुमच्याकडे सांबर बनवण्यासाठी वेळ नसेल तर हे वडे तुम्ही कशासोबत खाणार आहात याचीही पुढे एक छोटीशी रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर ही माझी दुसरी बॅच आहे वड्यांची आणि अशा पद्धतीनं खूप छान कलर आलेला आहे आणि खूप छान कुठलाही तांदूळ न वापरता अगदी घरच्या उडदाच्या डाळीपासून खूप सुंदर वडे बनून तयार होतात, पौष्टिक वडे बनून तयार होतात. तर हे खायचे कशासोबत? इन्स्टंट तुम्हाला हवं असेल, ताक असेल तुमच्याकडे किंवा दही असेल तर त्याचं ताक बनवा. आंबट असेल तर थोडं पाणी घाला, त्यामध्ये एक चमचा साखर घातलेली आहे मी, थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्या. साखर आणि मीठ चांगलं हलवून घ्या. आणि आता या ताकाला फोडणी करायची आहे आपल्याला. तर फोडणी करण्यासाठी फोडणी पात्रामध्ये अगदी अर्धा पळी तेल घालून त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे आणि अगदी तीन ते चार हिरव्या मिरच्या स्लिट करून घातलेल्या आहेत, खूप सॉरी तुकडे करून घातलेले आहेत. आणि ही फोडणी आता आपल्याला या ताकावरती टाकून घ्यायची आहे आणि वरतून छान अशी कोथिंबीर टाकून घ्या. या ताकाची चव खूप छान लागते वड्यासोबत. आणि खोबरं असेल तर तुम्ही खोबऱ्याची चटणी याच्यासोबत खायला करू शकता. खूप मस्त वडे तयार होतात, एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर आजची माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि ही रेसिपी नक्की तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तयार आहेत आपले उडदाचे वडे, अतिशय स्पॉन्जी आणि फ्लफी.